Hello friend, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आज म्हणता मला रात्रपासून एवढं माझी तब्येत खराब आहे, एवढी तब्येत खराब आहे की विचारूच नका. नाकातनं बदबद बदबद पाणी येलंय आणि ताप, सर्दी आणि असं डोकं वगैरे खूप जाम झालंय आणि <coughs> बाहेर यायची पण इच्छा नाही आहे, तरी पण आले. अशी ताप आहे म्हणताना अंगामध्ये की भलतीच ताप आहे. आणि सुट्ट्या तर काय भेटणार, आज बी सुट्टी देतात का नाही काय माहिती. कामावर जायचं तर मनच करणार, असं वाटायलंय मुसकाडून झोपावं उगं. तर हा आजचा व्हिडिओ मला काढायचाच नव्हता, आज आराम करायचं होतं. पण काय झालंय, इन्स्टावरच्या म्हणजे इन्स्टावर भरपूर फॉलोअर्स आहेत, 2,09,000 फॉलोअर्स आहेत माझे. ठीक आहे, सपोर्ट करतात मान्य, फॉलो करतात, लाईक करतात, शेअर करतात मान्य, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण कमेंट करताना काय करतात की काहीच गोष्टी त्यांना माहीत नाहीत अशा कमेंट करतात. आणि खरंच माहीत नाही तर माहिती नसलं तर माणसानं काही पण बोलू नये मला असं वाटतंय. कुठंतरी मला पण गोष्टी खटकत्या, टॉर्चर होतंय. आता बघा, माझा नवरा मला खरं खरं सोडून गेलेला, म्हणजे मला सोडून दिलं त्यानं, विनाकारण सोडून दिलं, माझी काही चुकी नसताना सोडून दिलं. मी असं टायटलवरी लावलं होतं, तर त्या टायटलचा अर्थ त्यांनी काय घेतला की माझं लग्न झालं नाही, मला मी नाटक करते, लाईक फॉलोसाठी काही पण सांगते, काही पण बोलते. माझ्याकडं कुठला कंटेंट नाही ना, त्यामुळं मी ह्या कंटेंट दाखवला जगाला की बुवा अशी अशी माझी परिस्थिती. आणि आज बघा माझी एवढी तब्येत खराब आहे, ना आई आहे जवळ, ना लेकरं आहेत जवळ, ना नवरा आहे जवळ, मी एकटीच आहे. इथं कुणाला कळणार आहे का माझं दुखायलंय? अगर मी माझं दुखतंय खरंच, मला खरंच ताप दम भरलाय, नुसतं बोलायचं देईना, एवढं म्हणजे कमजोरी आली आणि झालंय. एक सलाईन लावायचं होतं पण पैसे पण नाही आहेत जवळ, तर पगार होऊस तर पैसे तर येणार नाहीत माझ्याकडं. लोक नुसतं जीभ उचलते, टाळ्या लावतात, घेणं नाही त्यांना, बोलून निघतात. तर हा व्हिडिओ काढायचा एक असा मुद्दा होता आजचा की त्यांना मला सांगायचे की बाबा मला एक 8-9 वर्षाची मुलगी आहे, एक 7-8 वर्षाचा मुलगा आहे, मी आयुष्य जगते. एवढं म्हणजे मला झालं दुखणं बी आलं तरी मला काम चुकत नाही, काम करावंच लागते. पण जगामध्ये फक्त व्यक्ती की तिला माझी एक म्हणजे माझी आई आणि दुसरी म्हणजे माझी, त्या तीन माणसांना माझी लई काळजी आहे ह्या जगामध्ये, बाकी कुणाला ते गेले ना तर माझं ह्या जगात ते कुणीच नाही. आणि आईशिवाय महात्म्य नाही. मान्य आहे, मी माझ्याकडनं पण चूक झाली. मी भांडणं केले तेव्हा, मारलं तेव्हा त्यांचा व्हिडिओ टाकला यूट्यूबला. मी असं नव्हतं करायला पाहिजे, पण नंतर मला पण त्या गोष्टीची शिक्षा भेटली. मला पण खूप पश्चाताप झाला आहे. मी पण खूप जीवाला खाऊन घेतलं आहे. मग त्यांनी मला मारलं सगळं, माझा राग निघून गेला किंवा त्यांचा बी गेला, पण बघणाऱ्यांनी खूप वाईट विचार केला आमच्याबद्दल. आणि आता पण माझ्याबद्दल वाईटच विचार करते, तर बिनधास्त वाईट विचार करा. मला माझ्या माझ्या जीवाला माहिती मी कसं आयुष्य जगायले. आणि ज्या माणसाची चूक आहे त्याला कुणी बोलत नाही. आणि माझं दिसायला होय आता सगळ्यांना की मी व्हिडिओ बनवते, नाचते, पोरं सोरं येतात माझ्यासोबत व्हिडिओ कराय, पण ह्या जगामधला सगळा प्रत्येक व्यक्ती काय माझा नवरा आहे ह्या दृष्टिकोनानं मी बघत नाही. ह्या जगातला प्रत्येक व्यक्ती माझा भाऊ आहे ह्या दृष्टिकोनानं बघते, एवढं लक्षात राहू द्या. माझा एक नवरा होता, तो मला सोडून गेलाय, जाणून बुजून आमच्या आयुष्याची राखरांगोळी करून गेलाय. आता बघा माझा किती वनवास आहे. मला स्वतः कष्ट करायचं, मग ते पैसे घ्यायचे, आणायचं, ठेवायचं, पोरांकडं लक्ष, चौकड लक्ष मला द्यायचे, माझ्या तब्येतीकडं पण लक्ष मलाच द्यायचे. मला म्हणणार आहे का बाबा कोणी तुझी काळजी घे स्वतःची, किंवा तुझं दुखतंय, किंवा तू आज आराम कर, आज नको कामाला जाऊ, मी आणून देतो, म्हणणार आहे का कोणी? सांगा तुम्ही. नाही ना. मग मला आता सुट्ट्या नाहीत, मला कंटिन्यू रेग्युलर ड्युटी करायची. दुखलं तरी फुकलं तरी काय बी झालं तरी गप झकमारी करून मला ड्युटी करायचीच आहे ना. त्यामुळं मी म्हणते माझं मला किती स्ट्रगल करावं लागायला, मला किती वाईट वाटत असेल ह्या गोष्टीचा, किती संताप होत असेल. आणि ती म्हणते नवऱ्याची काय चूक आहे, हिची चूक आहे, पोरासोबत व्हिडिओ काढती, असलं तसलं. आता दिसायले, पण त्यानं माझ्यासोबत काय केलं ते जर तुम्हाला सांगितलं ना, तुमच्या पायाखाली जमीन सरकल. असे बी सांगून काय उपयोग नाही म्हणा, तुमचं हसू आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही असं शिपूट कसं ते असं मुडपितात तसं शिपूट मुडपून ठेवता तुम्ही, त्यालाच निर्दोष साबित करतात आणि मी चुकीची दिसते. आणि मी कुणाला काही 10 रुपये मागते का कुणी कुणी देतंय मला आणून? उगं फुकटात जीभ उचलायची टाळ्याला लावायची, जीभ उचलायची टाळ्याला लावायची की हिनच लय बेकार आहे. एका तर दलिंद्रानं मला एवढी घाण कमेंट केली. त्याला मला एकच सांगायचं आहे, बाबा तुला काय माझ्या घरातलं माहीत नाही आहे, फक्त मलाच माहिती काय झालं आहे ते. आणि विनाकारण सांगाय कोणी येडं नाही. माझा नवरा मेला असताना तर म्हणलं असतं बा माझा नवरा मेला आहे म्हणून रडत बसले असते, पण माझा नवरा जिवंत असून आमचं सुडं भाडं घ्यायला आणि माझ्यासाठी ना तो मेलेलाच बरा आहे खरं तर. कारण जो माणूस स्वतःच्या लेकराच्या पाठीमागं स्वतःचं नाव नाही लावू शकत, त्याचा एक डॉक्युमेंट्स नाही देऊ शकत, तो माणूस खरंच मेलेला बरा. त्याचा ह्या धर्तीवर बोज आहे. जर एखाद्याचा तळतळा त्रास घेत असेल ना तर या माणसाला जगून बी काही उपयोग नाही. आणि तसं तर मी माझ्या मनाला समजलं की तो मेलाय माझ्यासाठी, म्हणून मी मंगळसूत्र घालत नाही ना त्याच्या नावचे जोडवे घालत नाही. मी बिनठोक नाही लग्न झाल्यासारखं राहायला चालू केलंय. का काय मला त्याच्या एक रुपयाचा आधार आहे. जसं लग्न झालं तसं मला साडी घेतली का चोळी घेतली का बांगडी घेतली का माझ्या लेकराला टाळूवर तेल ओतलं, त्यांनी काय केलं सगळं मी स्वतः माझ्या आईवडिलांनी माझ्या खरं तर ह्याच्यात अर्धा हक्क माझ्या लेकरावर आईचा आणि बापाचा बनते, कारण त्यांनी मला साथ दिली आणि आज त्यांच्यामुळे माझे लेकरं जतन झाले.
नाहीतर मी एकटी तर एवढं करू शकत नव्हते. आज 4 दिवस झालं कमवायला म्हणून काय झालं, पण ह्याच्या आधी माझ्या आईबापांनी मला सपोर्ट केला आहे. तर अर्धे आई वडिलापेक्षाही जास्त माया माझ्या आईबापाने लावली आणि त्यांनी त्यांचं पुण्य घेतलं आहे. त्यांच्या आशीर्वादाने त्यांना काही कमी पडणार नाही. आणि ह्या मेल्याचं मात्र हाय हाय नाही नाही होऊन बसल. झाडाझडती कधी ना कधी येईन त्याला. जरी आमच्या नावानं नाही का आमच्या खानदानात आमच्या ह्याच्यामध्ये जे नव्हतं ते आम्हाला भोगायला लावलं. जे आम्हाला डोक्यात विचार सध्या नव्हतं ते विचार मनामध्ये आले. ज्याचं तोंड नाही बघायचं त्याची गांड बघायची वेळ आली. आम्हाला काय काय नाही करायची वेळ आली ह्यांच्यामुळं. पण त्याचा एक ना एक दिवस नक्की बदला होईन. पोटात लाता घातल्या होत्या, लेकरू मारून टाकायचं पोटातलं म्हणून. त्या टायमाला तुम्हाला नाही का वाटणार बाबा हे चुकीचं आहे म्हणून, की ज्यावेळेस एखादा बाप एखादा लेकरू मारायचा प्रयत्न करतोय आणि जो माणूस लेकरू मारायचा प्रयत्न करतो तोच माणूस डॉक्युमेंट्स वगैरे देणार नाही ना. त्यांना खाली करायचं होतं म्हणून जबरदस्तीनं कुठं नेले होते कुठल्या भागामध्ये, पळून आले मी तिथून, नांदायचं सोडून पळून आले. का तर मला पुढं वाईट होणार होतं ना. ह्या लेकरांना मी जगवलं, मी वाचवलं स्वतः. पुढं काय करतील मला काही घेणं देणं नाही, त्यांच्या भविष्यात ते सुखी राहिले तरी चालेल. आणि मी नाही लग्न झाल्यासारखी दिसते बऱ्याच जणाला, तर माझं लग्न झालंय, मला लेकरं आहेत दोन, मोठे मोठे लेकरं आहेत आणि माझं वय आहे 26 वर्ष, 27 रनिंग चालू आहे मला. आता माझा बड्डे पण आलाय जवळ. माझ्या देवानं माझ्यामध्ये पर्सनॅलिटी छान दिली आहे, त्यामुळं माझं लग्न झालं आहे असं वाटत नाही, एवढं लक्षात राहू द्या. आणि मी काय फसवत नाही लाईक फॉलोसाठी. माझ्या साध्या व्हिडिओला लोक लाईक फॉलो करतात, मला खोटं सांगायची काहीच गरज नाही. माझं जेवढं बघताव ना तेवढे रिअल व्हिडिओ आहेत आणि रिअलिटी आहे माझ्यामध्ये, म्हणूनच माझे व्हिडिओ चालतात. मी 11,000 सबस्क्रायबर आहेत, कोणीच उचललं नाही 11,000मध्ये पेमेंट, पण मी उचललं, एक दोन उचललेत पेमेंट. मी मी सगळं खरं सांगते आणि नवऱ्याच्या विषयी कुठली बदनामी करत नाही. जे तो वागतंय तोच मी, तेच मी वागते, कळलं का? त्यानं तर एक लग्न केलं, ती बाई पळून गेली, आता दुसऱ्या बाया ठेवून राहतंय, दारू पितंय. बरं तेवढं करतंय ती करतंय आणि लेकरांना एक रुपयाचा बी आधार देत नाही. अरे बाबा मी काही करत बी नाही, मी तर तुळशीसारखी उभी वाळायले आणि परत लेकरांचं पूर्ण जिम्मेदारी माझ्या डोक्यावर आहे, याचा विचार करा. अरे दोन दोन नवरा बायको असताना नाकाला जीव यायला त्यांच्या लेकरांसाठी शिक्षणासाठी किती खर्च करावं की, घरात किती आणावं की, किती खावा की, काय करावं की, मी एकटी बाई कसं करत असन? आई वडील काय माझे लय भारी परिस्थितीचे नाहीत लागून गेले, गरीब माणसं आहेत ते करून खाणारे, ते तरी काय काय करणार आहेत. पण त्यांनी बरंच माझ्यामुळे त्यांना किती त्रास झाला आहे. एखाद्याला एवढा त्रास नाही द्यावा मला वाटतंय. जावाच्या नावाखाली नवऱ्याच्या नावाखाली तो माणूस. खरंच मी म्हणते त्या सासऱ्याच्या जागी त्याला बोलविलं असतं आणि तिथं अर्ध्या वाटात जर कुठं पडून मेला असता ना तरी माझं ना साडेसाती गेली असती माझ्या महागडली, मला असं वाटतंय.
ह्याच्यामुळंच मी आज एवढं वाईट दिवस बघायला लागले. आणि माझी काय परिस्थिती बदलली नाही आहे, तशीच आहे. पण मी राहणीमान वगैरे चांगलं ठेवते, त्यामुळे लोकांना वाटतं ही लयच बदलली, लयच बदलली, लयच पैसा आला ह्याच्याकडं. काय नाही पैसा आलेला माझ्याकडं, माझी आहे ती परिस्थिती. जेव्हा मी काम करीन तेव्हा माझ्याकडं पैसा येते आणि तेव्हाच मी खर्च करते तेवढ्या पैशात. आणि इथं तर मी राहून खाऊन पिऊन काम करायला लागले. आणि लेकरं तर माझ्या हॉस्टेलला, लेकरं एकीकडं माय एकीकडं, ह्या कामाला काय अर्थ बी नाही. मला माझी मनस्थिती बी नाही की काही करावं, पण नाईलाज झालेला आहे माझा, त्यामुळं गप सहन करायचं सगळं. अरे तुम्ही माझ्यासारख्या लेडीजला सपोर्ट करायला पाहिजे. आणि माझे पूर्ण व्हिडिओ बघत चला. मी परत हिस्ट्री सांगते तुम्हाला, त्याच्याशिवाय मला सांगत राहावं लागेल. मी आधीचे व्हिडिओ डिलीट केले, आता करणार नाही. सांगतच राहते काय काय झालं ती. आत्ता मला सुरुवातीपासून सांगायचं म्हणलं तर लई हा एक रात्र एक येळ नाही चार, एक आठवडाभर बी पुरायचा नाही सांगाय. त्यामुळे मला कीर्तन सांगता येणार नाही की बाबा माझ्या नवऱ्यानं मला का सोडून दिलंय. आता सगळ्याला वाटतंय व्हिडिओ काढती, नाचती, पोरासोबत नाचती, फिरती. अरे पण कुणा म्हणून वेळ आली हा, त्याच्यामुळेच वेळ आली ना मला फिरायची, नाचायची, काम करायची बाहेर. त्यानं त्याची बायको तिथं सांभाळायची होती, त्यानं तिला लेकरांचं पालन पोषण करायचं होतं, बायकोचं करायचं होतं. स्वतःची बायको लांब नाही जाऊ द्यायची. कुणाला काय हौस आहे का स्वतःचा प्रपंच वाटोळं करून घ्यायची? काय हौस नसते. का मी दुसरं लग्न केलं का माझा कोणी तुम्हाला बॉयफ्रेंड दिसला का कुणासोबत माझं लपडं दिसलं? मनाय काय काय बी म्हणतात लोक, चांगल्याला बी जगू देत नाही तर वांगल्याला बी जगू देत नाही. नावं प्रत्येकालाच ठेवतात. मग आम्ही किती बी क्लिअर राहिलो तर त्यांना काय घेणं देणं नाही, ते वाईटच मानणार. त्यामुळं माझ्याकडनं होईन तेवढं मी क्लिअरच राहिले आणि क्लिअरच बोलणार मी. माझा कुणाशी काही संबंध नाही आहे. मी माझ्या कष्टावर बळावरच जगायला लागलेली. पण असे निर्लज्ज माणसं रात्री बेरात्री घराच्या बाहेर काढायचं, लेकरू मारायचा प्रयत्न केला, मला जीव मारायचा प्रयत्न केला, राखेल ओतलं अंगावर, माझे पूर्ण कपडे काढून राखेल ओतलं अंगावर ह्या माणसाने. ही काय त्यांची पद्धत होती का नांदवायची? आणि त्या बाईनं सासू म्हणणार नाही घरामधले भांडे बाहेर फेकून दिले. त्या नवऱ्यानं सारं कूलर फोडलं, फ्रीज फोडलं, ड्रेसिंग टेबल फोडला माझ्या डोळ्यासमोर. काय माझा जीव म्हणला असन? माझ्या माईनं किमान 30 40 50 डबा दिलाय मला, नुसता 50 डबा लग्नामध्ये. तेवढ्या डब्याला एका हात लावून दिला नाही मला. माझं असून स्वतःचं म्हणली का हात लावायचा नाही म्हणली ह्याला, का माझ्या भांड्यामध्ये तिनं मला कधी खाऊन करून खाऊ दिलं नाही, का मला त्यांनी कधी पुरतं उरतं जेवाय दिलं नाही घरी. उचलतं जेवण देत होते मला, उचलतं जेवण. एवढा अत्याचार करायचा नसतंय. आणि साडीन परकरण, एवढं पार्लरन, एवढं खायला चांगलं, एवढं तर कवा करावं त्यांनी. एवढा मला जाच केला, तसलं घाण घाण बोलणं. आता ते बोलणं जर सांगितलं तर मलाच म्हणतात तूच लय निसं खायचं नसलं सांगतीचं नसलं बोलतीस, इतकं घाण घाण तू सासरा म्हणणार बोलायचा. या सासऱ्याने मला घर लावून मारलं असल्या दांड्यानं. मला उठाय बसा येत नव्हतं, 4-5 दिवस उठाय बसा येत नव्हतं.
आणि भाकर मागितली तर भाकर दिली नाही, पाणी दिलं आणि परत माघारी घेतलं. मला पाणी सध्या पिऊ दिलं नाही. काय माझा जीव म्हणला असेल? कशामुळे एवढा अत्याचार करायचा माझ्यावर? दीर म्हणणाऱ्यानं ताना काढू काढू मारलं, ताना काढीत होता अक्षरशः. दोन दोन दिवस ज्वारीमध्ये लपून बसले मी. एवढं नसते ना करायचं, कशामुळं करायचं एवढं? का मी एवढं काय त्यांचं नुकसान केलं ती का? काय लुटून घेऊन आले होते ती माझ्यासोबत एवढं बेकार वागले ती, त्यामुळं मी पळून आले, नांदले नाही. माझ्या जीव वाचला एवढंच मला लय मोठी गोष्ट वाटत नाही. तर त्या माणसाने आतापर्यंत माझ्यावर हराळी कुंदा उगवू दिला असता, कुठंतरी मूठमाती करून टाकली असती. माराय भेणारे माणसं नाही, डांबरीस कुत्रे कुणीकडले, त्यांच्या कुणी नादी बी लागत नाही. आणि तुम्ही लागले सांगाय त्यांचं गुणगान. माहिती ना फायती, माहिती असलं तरच बोलत जा, नाही तर वच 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 काहीतरी कमेंट टाकायचे आणि बोलायचं. आता हा व्हिडिओ मी म्हणजे इन्स्टाला लिंक ठेवणार आहे याची, कारण त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण त्यांना माहीत नाही काही, म्हणून मी यूट्यूबच्या सबस्क्रायबर लोकांना माहिती, पण त्यांना माहीत नाही. तरी बी आहेत त्याच्यात काही लोक घाण घाण कमेंट करणारे, पण मी लक्ष देत नाही. पण माझं परिस्थिती तिथली खराब होती, जीव जाण्या इतकी होती, म्हणून मी ते सोडून दिलं आहे. आणि हुंडा घेऊन लग्न करून एक 15 दिवसातच जिकडं तिकडं करायचं ठरवलं होतं त्यांनी, पण आम्हाला कळलं नाही ना, आम्हाला नव्हतं नातं तोडायचं म्हणून आम्ही डबल तिथं नातं जोडायला गेलो. लेकरं बाळ होऊ दिले, तेवढा बी त्रास होता तरी काढला. एक दिवस बी राहायसारखं घर नाही ती, एक दिवस सध्या. एवढं एवढं हरामखोर लोक आहेत ती. कसं कुठून आमच्या गळ्याला पडलं आणि कसं वाटोळं झालं आयुष्याचं काय माहिती. मला आता जास्त बोल वाटा नाही, मी जाऊन आराम करते. व्हिडिओ पूर्ण बघा न स्किप करता, आणि तुम्हाला इथून पुढं मी त्याची डिटेल देत राहीन आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट करताना विचार करून करा, कारण एक स्त्री आहे, स्त्री जेव्हा संघर्ष करते तेव्हा काही सोपी गोष्ट नाही आहे, खूप कठीण आहे की बाबा आयुष्यामध्ये स्ट्रगल काय हे हे तर मला कळालं आहे, पण तुम्हाला कळणार नाही, कारण तुम्ही स्ट्रगल कुठं करायला, तुम्ही फक्त तमाशा बघायलात. माझा तमाशा बघू नका, जरा नीट माहिती घ्या आणि पुन्हाच कमेंट करा. तुम्हाला तुम्हाला म्हणण्यानं तुम्हाला हे करण्यानं काही तुम्ही सोडणार नाहीत, पण सांगायला लागली. कुठलाच बाप असा बघितला नाही की ज्या लेकरासाठी तो कपडे घेऊ शकत नाही, त्यांना खायला प्यायला देऊ शकत नाही किंवा काही देऊ शकत नाही. फक्त फक्त माझ्या नशिबाला आलेलं आहे तेवढं. तेवढंच नाही तर त्यांच्या नावचा एक कागद सध्या ते मला देत नाहीत. त्या पोरांना किती शिक्षणात अडचण येईल ते आमच्या आम्हाला माहिती.